नमस्कार विद्यार्थी मित्र, मी सचिन पाटील, competitive VIBHAV potential to achieve success या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एक विषय घेऊन आलेलो आहोत की राज्यसेवा वर्णनात्मक झाली, आता मी काय करू? राज्यसेवा वर्णनात्मक झाली, आता मी काय करू? राजपत्रित अधिकारी होण्याचं स्वप्न आता कसं पूर्ण करू? माझी स्पर्धा यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांबरोबर होणार, ती कशी होणार आणि अभ्यासाची सुरुवात कुठून करू? तर या प्रश्नाची आपण थोडीशी उत्तर देण्याचा प्रयत्न करू. कशा पद्धतीनं वर्कआउट करायला पाहिजे किंवा कशा पद्धतीनं बघितलं पाहिजे याचा विचार आपण आता या लेक्चरमध्ये करणार आहोत, जेणेकरून वर्णनात्मक पद्धतीकडं आपला पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होईल आणि आपण ह्या वेगवेगळ्या गोष्टींना काय करू शकू, मात करू शकू. वेगवेगळ्या गोष्टींना अभ्यास कुठला करू, संदर्भ ग्रंथ करून ते वापरू, या सगळ्या गोष्टी भरपूर आहेत, परंतु या गोष्टींकडे आपल्याला आता नाही वळायचं आहे. आपल्याला थोडंसं काय विचारात घ्यायचं आहे की मला माहीत आहे की आपल्यापर्यंत सगळ्या ह्या गोष्टी आलेल्या आहेत, की याच्यासाठी तुम्हाला विचारात घ्यावं लागेल. पहिला म्हणजे काय, सिलेबस, त्याच्यानंतर पी वाय क्यू, त्याच्यानंतर संदर्भ पुस्तके पुस्तके ह्या गोष्टी तर महत्त्वाच्या आहेत, परंतु आता सध्या आपल्या डोक्यासमोर डोळ्यासमोर आहे ते म्हणजेच काय आहे, वर्णनात्मक पद्धती झाली आहे. मला काय करायला पाहिजे किंवा मी आता काय करू म्हणून आपण डोक्याला हात लावून बसलोय. तर आता डोक्याला हात लावून बसण्याची वेळ नाहीये. तर आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे, तर लक्षात ठेवायचं याच्यामध्ये आपल्याला काही टप्पे येत आहेत ते पण आपल्याला माहीत आहेत. तर एक म्हणजे येतो पूर्व परीक्षा, दुसरी येते मुख्य परीक्षा, त्याच्यानंतर येते मुलाखत. मुलाखत आता याच्यामध्ये आयोगानं अगोदरच क्लिअर करून टाकलेलं आहे की आम्ही पूर्व परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारची छेडछाड केलेली नाही, कोणत्याही प्रकारचा चेंजेस केलेला नाहीये. म्हणजे पूर्व परीक्षा जशी आहे तशीच आपल्याला वस्तुनिष्ठ बहुपर्यायी बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा महत्त्वाचा बदल केला आहे तो म्हणजेच काय, मुख्य परीक्षा. ही आपल्याला मात्र यू पी एस सीच्या धर्तीवरती करण्यात आलेली आहे. मुख्य परीक्षेचा जो सिलेबस आहे तो आपल्याला मुख्य परीक्षेचा जो सिलेबस आपल्याला यू पी एस सीच्या धर्तीवरती करण्यात आलेला पाहायला मिळतो. मग आता याच्यामध्ये कोण कोण स्पर्धेत भाग घेणार आहे यांचा विचार करूया आपण पहिल्यांदा. तर याच्यामध्ये पहिला म्हणजेच काय, तर लक्षात ठेवायचं राज्यसेवा अभ्यास करणारे विद्यार्थी. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे काय? नवीन विद्यार्थी विद्यार्थी. आणि तिसरा प्रकार आहे काम करून काम करून अभ्यास करणारे विद्यार्थी. आणि चौथा प्रकार आपल्याला बघायला मिळतो यू पी एस सी करणारे विद्यार्थी विद्यार्थी. ओके, आता बघा एवढे चार प्रकारचे आपल्याला विद्यार्थी बघायला मिळत आहेत. आपण जरासं यू पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा विचार सोडून देऊया, कारण का जरी यू पी एस सी करणारे विद्यार्थी आपण विचारात घेतले तर यू पी एस सी करणारे विद्यार्थी आपल्यासमोर असणार आहेत किती? तर महाराष्ट्रामधले जे यू पी एस सी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्याबरोबर आपल्याला कॉम्पिटिशन करायचं आहे. सगळेच विद्यार्थी काय आपल्याला एम पी एस सी देण्यासाठी येणार नाही आहेत, तर लक्षात ठेवायचं. तर म्हणून आपण थोडासा त्यांचा विचार बाजूला ठेवूया, कारण का त्यांनी आपलं एक गोल सेट केलंय, आपल्याला यू पी एस सी करायचं आहे, I S officer बनायचं आहे, त्यांचं एक गोल सेट आहे, ते लगेच इकडे उडी मारतील असं आपण पकडून चालणार नाही. तर लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये आपण जर ह्या विद्यार्थ्यांचा विचार केला तर याच्यामध्ये यांच्याकडं आपल्याला माहित आहे की फॅक्च्युअल डेटा खूप छान आहे, फॅक्च्युअल डेटा. त्याच्यानंतर तुम्ही या नवीन विद्यार्थ्यांचा जर विचार केला तर हे नवीन विद्यार्थी म्हणजे कोरी पाटी आहे, कोरी पाटी, याच्यावरती आपण काहीही लिहू शकतो. आणि हे तिसऱ्या प्रकारचे जर विद्यार्थी तुम्ही विचारात घेतले तर यांच्याकडे मात्र जसा टाइम बाउंड प्रकार येणार आहे, टाइम बाउंड प्रकार येणार आहे. ओके, तर बघा ह्या तीन गोष्टी आपल्याला इथं बघायला मिळतात. तर आपण ह्या तिघांचा विचार केला तर ह्या तिघांनी पण आपण सुरुवात करत असताना कशा पद्धतीनं करावी किंवा कुठून असावी याचा आपण थोडासा आपण काय करूया इथं उहापोह करूया. तर लक्षात ठेवायचं, सिलेबस तर सोडायचा नाहीये, सिलेबस थ्रू जायचं आहे. सिलेबसमध्ये आपल्याला काय काय गरजेचं आहे, कशा पद्धतीनं आहे हे वाचायचं आहे. सिलेबसचा, पेपर स्ट्रक्चरचा, याच्यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ बनवू. त्याच्यानंतर ऑप्शनल सब्जेक्ट आपल्याला पन्नास टक्के म्हणजेच ऑप्शनल सब्जेक्ट सव्वीस एकूण आहे, त्यातला कोणता आपण चूज करायचा याच्यासाठी आपण एक वेगळं काय करू, सेशन घेऊ. तर याच्यामध्ये यांच्याकडे फॅक्च्युअल डेटा खूप छान आहे, याचा उपयोग जर त्यांनी केला तर यू पी एस सीच्या पोरांना नक्कीच ते टक्कर देऊ शकतील, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे. तर लक्षात ठेवायचं, या कोरीपाटी आहे यांच्यावरती आपण काहीही लिहू शकतो, पूर्णपणे रिकाम आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये आपल्याला हे वर्णनात्मक पद्धतीचं बीज रवायला खूप वेळ लागणार नाही, ते खूप छान पद्धतीनं ते ॲक्वायर करतील. काम करून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना टाइम बाउंड म्हणजेच काय, त्यांना एक टाइम स्लॉट असा काय करायला पाहिजे, अरेंज करायला पाहिजे. कशा पद्धतीनं करायचं आपण बोलू. तर पहिली गोष्ट याच्यामध्ये आपल्याला जर एखाद्या विषयाशी संबंधित असणारा अभ्यास करायचा आहे तर आपण एखादा चॅप्टर वाचू, पहिली गोष्ट.
एक चॅप्टर चॅप्टर वाचणे वाचणे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, याच्यामधले मेन मुद्दे बाजूला काढणे काढणे. त्यानंतर काय प्रश्न तयार होईल, याच्यावरती काय प्रश्न तयार होईल, काय प्रश्न तयार होईल. हा, आता एक लक्षात ठेवायचं, काय प्रश्न तयार होईल असा जरी मी विचार सांगितला असला तर लक्षात ठेवायचं याच्यामध्ये लगेच युपीएससीच्या लेवलच्या प्रश्नाचा विचार करायचा नाही. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना जसा प्रश्न पडेल तशा पद्धतीचा एक सोपा प्रकार, सोपा प्रश्न विचार करा विचार करा. बघा, याच्यावरती खूप सोपा प्रकार आपल्याला आहे, कोणता आहे हे विचारात घ्यायचं आहे. तर आता बघा, सॉरी, सोप्या प्रश्नाचा विचार करायचा आहे म्हणून मी एक प्रश्न तयार करतो. समजा आपल्याला एक प्रश्न विचारला गेला, कोणता प्रश्न आहे? अठराशे सत्तावन्नच्या उठावाची कारणे लिहा. बघा, हा एक साधा प्रश्न आपल्या समोर आला. आता या साध्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. या साध्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे तर आपल्या डोक्यामध्ये पहिल्यांदा प्रश्नाच्या उत्तराचं एक स्ट्रक्चर तयार झालं पाहिजे आणि त्या स्ट्रक्चरनुसार आपण काय करायला पाहिजे, विचार विचार घेतला पाहिजे. मग आता प्रश्नाच्या उत्तराचं स्ट्रक्चर म्हणजे काय, तर प्रश्नाच्या उत्तराचं स्ट्रक्चर आपण कशा पद्धतीने तयार करू शकतो? सामाजिक सामाजिक कारणे सामाजिक कारणे, दुसरी राजकीय कारणे, तिसरी आर्थिक कारणे, चौथी तात्कालीन कारणे. तात्कालीन कारणे. बघा, आपण जर याच्यामध्ये विचार घेतलं तर पहिल्यांदा आपल्याला हे स्ट्रक्चर तयार करता आलं पाहिजे की बाबा याच्यावरती आपल्याला सामाजिक कारणे, राजकीय कारण, आर्थिक कारण आणि तत्कालीन कारण असं स्ट्रक्चर तयार झाल्यानंतर याच्याबद्दल आपल्याला लिहायचं आहे. दुसरा एखादा प्रश्न आपल्यासमोर समजूया. आपण हा एक प्रश्न विचारात घेतला, तसा दुसरा प्रश्न आपण एक विचारात घेऊ. समजा आपल्याला एखादा असा प्रश्न विचारला गेला, मूलभूत हक्काची वैशिष्ट्ये लिहा. मूलभूत हक्काची वैशिष्ट्ये लिहा. तर बघा, मूलभूत हक्काची वैशिष्ट्ये लिहा. तर वैशिष्ट्यांमध्ये आपण काय काय लिहू शकतो? तर पहिली गोष्ट म्हणजे काय आहे, निरपेक्ष नाहीत, निरपेक्ष नाहीत. काही हक्क फक्त भारतीयांना आहेत, भारतीयांना. तिसरं, न्यायप्रविष्ट, न्यायप्रविष्ट. चौथं, सकारात्मक, नकारात्मक, सकारात्मक, नकारात्मक. अशा गोष्टींचा आपण याच्यामध्ये काय करू शकतो, विचार करू शकतो. मग या गोष्टींचा किंवा हा स्ट्रक्चर विचारात घेऊन या प्रश्नाचं आपण काय करायचं आहे, उत्तर वर्णनात्मक पद्धतीमध्ये कसं लिहायचं हे आपण विचारात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, हा एक प्रश्न झाला. तशा पद्धतीनं मी असं म्हणतो की तुम्हाला एक प्रश्न असा विचारला गेला, पदचिन्ह, परिस्थितिक पदचिन्हावरती टिपा लिहा. परिस्थितिक पदचिन्हावरती आपल्याला काय सांगितलं तर टिपा लिहा म्हणून सांगितलं. तर पहिली गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काय घ्यायला पाहिजे, व्याख्या. परिस्थितिक पदचिन्ह म्हणजे काय असतं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये असणारे global hectares, global global hectares hectares, त्याच्यानंतर ओव्हरशूट, ओव्हरशूट दिन वगैरे अशा वेगवेगळ्या संकल्पना विचारात घेऊन, म्हणजे त्याच्यामध्ये भारतामध्ये किती ग्लोबल हेक्टर्स लागतात, तर एकशे पंचावन्न कोटी ग्लोबल हेक्टर्सची गरज आहे, प्रति व्यक्ती एक पॉईंट दोन. टोटल आपला जर विचारात घेतलं तर आपण परिस्थितिक तुटीमध्ये जगतो आहोत. एकशे त्र्याहत्तर टक्के इथपर्यंत आपल्याला परिस्थितिक जमीन किंवा जैविक उत्पादक उत्पादित जमीन गरजेची आहे वगैरे वगैरे. ह्या गोष्टींचा विचार करून आपण याच्यावरती टीप लिहू शकतो. आता आपण सध्या विचारात घ्यायचं आहे की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दहा मार्काचा प्रश्न आहे, पंधरा मार्काचा प्रश्न आहे, वीस मार्काचा प्रश्न आहे, काहीही विचारात न घेता या गोष्टी पहिल्यांदा विचारात घ्यायच्या आहेत. आता बघा, हे <coughs> प्रश्न तुम्ही बघितले तर खूप सोपे दिसतात. ओके, तर लक्षात ठेवायचं याच्यावरती तुम्हाला काम काय करायचं आहे. बघा, सिलेबसचा विचार ठेवूनच काम करायचं. सिलेबसचा विचार ठेवून सिलेबसमध्ये असणाऱ्या पॉइंटशी संबंधित गोष्टी वाचून त्याच्यावरती तयार होणारा सोपा प्रश्न विचारात घेणे.
सोपा प्रश्न विचारात घेऊन, म्हणजे उदाहरणार्थ जसं मी आत्ता म्हणलं की अठराशे सत्तावन्नच्या उठावाची कारणे लिहा, साधा प्रश्न आहे. पहिल्यांदा तुम्ही जर यू पी एस सीच्या प्रश्नांचा विचार करायला गेला तर तुम्ही डिमोटिवेट व्हाल आणि वर्णनात्मक पद्धती माझ्यासाठी नाही असं म्हणून बसाल. परंतु वर्णनात्मक पद्धती किती सोपी आहे हे मी तुम्हाला आता सांगून देणार आहे आणि प्रत्येक लेक्चरमध्ये तुम्हाला ही गोष्ट कळत जाईल. जसजसे आपण प्रश्नांची उत्तरं बघत जाऊ, प्रश्न एखादा घेऊ, एखादा टॉपिक अभ्यासू, त्याच्यावरती छोटे छोटे प्रश्न तयार करू, त्याच्यामधून आपल्याला लिहिण्याची गती तयार करू आणि ही गती तयार झाल्यानंतर मग हा प्रवास जो आहे तो आपला हा कडेला पोहोचेल. मग याच्यासाठी आपले येणारे लेक्चर्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असणार आहेत. पुढल्या लेक्चरमध्ये आपण सिलेबस डिकोड करू, त्याच्यानंतर ऑप्शनल सब्जेक्ट कोणता घ्यायचा, कशा पद्धतीने घ्यायचा, सव्वीस सब्जेक्टमधून कोणता सब्जेक्ट आपल्यासाठी खूप छान आहे, जरी जो जरी एखादा सब्जेक्ट अवघड असला तरी तो ऑप्शनल म्हणून चूज करणं किती गरजेचं असू शकतं किंवा ते आपल्या फायद्याचं कसं ठरू शकतं, या गोष्टींचा आपण थोडासा उहापोह नंतरच्या लेक्चरमध्ये करणार आहोत. तर आता हा प्रकार झाला की याच्यावरती दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा करायचा आहे की एकशे एकशे पन्नास ते दोनशे शब्दामध्ये शब्दामध्ये उत्तर लिहा, उत्तर लिहा. काही असू दे, बघून लिहा, काही हरकत नाही, बघून लिहा. पहिल्यांदा आपल्याला जर सवय नाही आहे, कारण का आपल्याला आतापर्यंत गोळ्या मारायची सवय लागलेली होती, सॉरी गोळ्या मारण्याच्या म्हणण्यापेक्षा गोल करण्याची सवय लागलेली होती. एखाद्या प्रश्नाचं उत्तर येत नसलं तरी आपण ए के फोर्टी सेवन घेऊन त्यावरती अंदाज करून आपण त्याचं उत्तर लिहित होतो. हा एक भाग होता किंवा गोळी गोल गोल करत होतो. तर आता मात्र आपल्याला तो प्रकार येणार नाही. आपल्याला प्रत्येक गोष्टीचं एक चिंतन करावं लागेल, मनन करावं लागेल, एक स्ट्रक्चर तयार करावं लागेल आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती एकशे पन्नास ते दोनशे शब्दामध्ये उत्तर लिहावं लागेल. एकशे पन्नास ते दोनशे शब्दामध्ये उत्तर लिहिलं, एकदा लिहा, दुसऱ्यांदा काय करा, स्टॉप वॉच घ्या, स्टॉप वॉच स्टॉप वॉच घेऊन आठ मिनिटं सेट करा, आठ मिनिटे सेट करा आणि आठ मिनिटांमध्ये प्रश्नाचं पुन्हा उत्तर लिहा. जर समजा आठ मिनिटांमध्ये तुम्ही दीडशे ते दोनशे शब्दापर्यंत जात असाल, तुमचं रायटिंग स्पीड खूप छान आहे हे तुम्हाला क्लिअर होईल. रायटिंग स्पीड रायटिंग स्पीड खूप छान आहे हे क्लिअर होईल. आणि रायटिंग स्पीड छान असताना स्वच्छ आणि सुवाच्य अक्षर पण आपल्याला आलं पाहिजे. समजा एखाद्याचं स्पीड कमी असेल तर ते वाढवायला पाहिजे. हां, एक गोष्ट आहे की वाढवलेलं काही स्पीड कमी करायचं नाही, आपल्याला वाढलेलं स्पीड खूप छान आहे, तसंच स्पीडनं आपल्याला काय करायचं, उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा भाग तुम्हाला याच्यातून क्लिअर होईल आणि यामुळं वर्णनात्मक पद्धतीची भीती हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. बघा, आपल्या समोर येणाऱ्या ह्या अडचणीतून आपण ज्यावेळी मार्ग काढू त्यावेळी आपल्याला, म्हणून मी काय म्हणलं की एकदम लगेचच अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये आपल्याला जे काही ते स्वातंत्र्य समर म्हटलेलं आहे त्याचं टीकात्मक वर्णन तुमच्या तुमच्या टीकात्मक वर्णन करण्यात आलं किंवा स्वातंत्र्य समर म्हणण्यात आलं, याच्याबद्दल तुमचं मत काय?
आता तरी असा विचार करण्याची गरज नाही. आता आपण एक सिंपल सिंपल छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तर लिहिण्याचा प्रयत्न प्रयत्न करू, एक सराव करू आणि त्याच्यानंतर नाहीतर डायरेक्ट तुम्ही जर सोडवायला गेला परिस्थितिक पदचिन्हाचा पर्यावरणावरती होणारा परिणाम आणि मानवी जीवनावरती होणारा परिणाम कसा असू शकतो <coughs> याच्याबद्दल तुम्ही माहिती लिहा. लगेच नाही होणार आहे, पहिल्यांदा परिस्थितिक पदचिन्ह तरी समजून घेऊ. त्याच्यानंतर मूलभूत हक्कांची हक्कांबद्दल टीकात्मक वर्णन करा. आहे, टीकात्मक वर्णन आहे, परंतु पहिल्यांदा मूलभूत हक्क काय आहेत, कशा पद्धतीनं बजावले जातात याचा तरी आपल्याला विचार असला पाहिजे. मग त्याच्यानंतर ह्या गोष्टींचा आपण काय करू शकतो, चांगल्या पद्धतीनं उहापोह करू शकतो. म्हणून पहिल्यांदा साधे साधे प्रश्न. एक मात्र गोष्ट लक्षात ठेवायची, सिलेबस सोडून कुठेही जायचं नाही. सिलेबस कारण का आपल्याला कोणत्याही विषयामध्ये पीएच डी करायची नाही आहे, तर त्यामुळं सिलेबसमधल्या पॉईंटनुसार आपल्याला संदर्भ ग्रंथ कोणते असतात हे आपण नंतर बघू. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामधून आपल्याला एक क्लिअर गोष्ट झालेली असेल की राज्यसेवा जरी वर्णनात्मक झालेली असली तरी मला आता काय करायचं हे तुम्हाला समजलं असेल. आपलं राजपत्रित अधिकारी होण्याचं स्वप्न स्वप्न राहणार नाही याची पण आपल्याला काय आली असेल थोडीशी म्हणजेच कॉन्फिडन्स, आत्मविश्वास आलेला असेल. त्याच्यानंतर माझी स्पर्धा तर यू पी एस सीच्या मुलांबरोबर होणार आहे, परंतु यू पी एस सीच्या मुलांबरोबर होत असताना त्यांच्यापेक्षा मी कमी नाही आहे. हे तर विद्यार्थी जे राज्यसेवेचा अभ्यास करतायत, ज्यांच्याकडे फॅक्च्युअल डेटा खूप छान पद्धतीने आहे, ते तर कमी नाहीच आहेत. फक्त त्यांना आता गोल करण्याऐवजी ते वर्णनात्मक किंवा शब्दामध्ये रेखाटायचं आहे एवढाच प्रकार राहिलेला आहे त्यांच्याकडं. हे कोरीपाटे यांच्यावरती काहीही लिहू शकतो. यांना थोडासा प्रॉब्लेम येणार आहे, तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा तर त्यांनी लक्षात ठेवायचं सकाळच्या वेळेमध्ये एक दोन तास अभ्यास करणे, वाचणे, दुपारच्या वेळेमध्ये जर त्यांना वेळ मिळत असेल तर छोटे छोटे पॉईंट्स काढणे आणि पॉईंट्स काढल्यानंतर संध्याकाळी त्या प्रश्नाचं उत्तर लिहिणे. मग ते आठ मिनिटं लावून लिहा किंवा पंधरा मिनिटं लावून लिहा. पहिल्यांदा पंधरा मिनिटं लावून व्यवस्थित लिहिण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यानंतर किमान दिवसातून दोन ते तीन क्वेश्चन झाले पाहिजेत. याच्यानंतर आपल्याला एक महत्त्वाचा मुद्दा येतो. आपल्याकडं आत्ता जर विचारात घेतलं तर मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर सप्टेंबर कारण अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही आयोगानं आपल्याला तारीख देऊन ठेवलेली आहे. मग आपल्याकडं आहे किती? आज जर बघितलं तर आज नऊ मार्च आहे. नऊ मार्चला मी हा व्हिडिओ शूट करत आहे आणि त्यानुसार जर विचारात घेतले तर ह्या महिन्यातले पंधरा दिवस शिल्लक आहेत. पंधरा दिवस एप्रिल, मे, जून आणि जुलैचे पंधरा दिवस असं टोटल जर विचारात घेतले तर आपल्याकडे चार महिन्यांचा वेळ आहे. बघा, ह्या चार महिन्यांचा जो वेळ आहे मार्च, एप्रिल, मे, जून आणि जुलैचे पंधरा दिवस असा जर विचारात घेतला तर आपल्याकडे टोटल चार महिन्यांचा वेळ आहे. या चार महिन्यामध्ये आपल्याला ऑप्शनल ऑप्शनल पन्नास टक्के पन्नास टक्के अभ्यास पूर्ण करायचा आहे. ऑप्शनल सव्वीस सब्जेक्ट आहे, त्यातला कुठला निवडायचा आणि का निवडायचा याच्याबद्दलचं मी नवीन लेक्चर घेऊन येईन. ऑप्शनलमधले पन्नास टक्के आपल्याला अभ्यास संपवायचा आहे चार महिन्यामध्ये आणि याच्या जोडीला आपल्याला G S one, G S two, G S three आणि जी एस फोर आहेत, तर यातले किमान दोन सब्जेक्ट संपवण्याचा विचार करायचा आहे. पूर्वपरीक्षेनंतर किमान आपल्याला चार ते पाच महिन्याचा वेळ मिळणार आहे, नो डाऊट, याच्यामध्ये काही शंका नाही. त्यामुळे आपल्याला ऑप्शनलचे पन्नास टक्के आणि जी एस वन जी एस टूचे आपल्याला काय करायचे आहे तर हे दोन्ही सब्जेक्ट संपवायचे आहेत. हां, साईड वाईज म्हणजे दोन सब्जेक्ट पॅरलली संपवण्यात काही अर्थ नाही, किंवा जर तुम्हाला तसं जमत असेल, तेवढा वेळ तुम्हाला देता येत असेल तर ठीक आहे, परंतु यांनी काम करून शिक अभ्यास करणाऱ्या लोकांनी किंवा विद्यार्थ्यांनी एक काम करावं की एक सब्जेक्ट घ्या, सकाळी त्याचा अभ्यास करा, दुपारी त्याच्यामध्ये काही पॉईंट्स काढता येतात का बघा, रिमाइंडर करण्याचा प्रयत्न करा, सॉरी रिमेंबर करण्याचा प्रयत्न करा, पुन्हा ते व्यवस्थित क्लिअर करण्याचा प्रयत्न करा, संध्याकाळी त्याच्यावरचा क्वेश्चन किमान तीन दोन तीन क्वेश्चन लिहिण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीचं एक शेड्यूल त्यांनी करावं आणि एक सब्जेक्ट घेतल्यानंतर तो पूर्ण करावा. सिलॅबस थ्रू, सिलॅबस सोडून बाहेर जायचं नाही, पी एच डी करायची नाही, हे डोक्यात ठेवा. आणि त्याच्यानंतर आपण जर हा भाग बघितला तर याच्यामधून तुम्हाला एक आवाका लक्षात आलेला असेल किंवा तुम्हाला नेमकं काय करायचं आहे ते लक्षात आलेलं असेल. साधे सोपे प्रश्न जर आपण व्यवस्थित सोडवत असेल तर आपल्यामध्ये आत्मविश्वास बिल्ड होईल आणि त्याच्यानंतर मग आपण यू पी एस सी लेवलचे प्रश्नसुद्धा टॅकल करू शकतो. परंतु पहिल्यांदा आडात असेल तर पोहऱ्यात येणार असं म्हणतात ना, त्या पद्धतीनं आपल्याला थोडं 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 करण्याची गरज आहे. म्हणून आता राज्यसेवा जरी वर्णनात्मक झालेली असेल तर आता मी काय करू असं म्हणण्याची आता गरज नाही आहे. राजपत्रित अधिकारी होण्याचं आपलं स्वप्न आपण पूर्ण करणारच आहोत, काहीही होऊ दे ते स्वप्न आपल्याला पूर्ण करायचंच आहे. माझी स्पर्धा जरी यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांशी असली तरी ती मोजक्याच विद्यार्थ्यांची हे विसरू नका आणि त्यांना इकडं येण्यामध्ये कितपत इंटरेस्ट आहे याच्यावरती ते अवलंबून राहील. आणि दुसरी गोष्ट, अभ्यास कुठून सुरू करू याचं पण थोडंफार उत्तर तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटते आपल्या डोक्यातील ह्या सगळ्या शंका निरसन झालेल्या असतील. ऑप्शनल सब्जेक्ट कोणता असावा हे मी पुढल्या सेशनमध्ये सांगेन. त्याच्यानंतर आपल्याला सिलेबस डिकोड करायचा आहे, तो डिकोड करून आपण सांगू. आणि पंधरा मार्च, हार्डली पंधरा ते सोळा मार्च नंतर आपल्याला एका विषयाचा जी एस वन किंवा जी एस टू कोणताही असेल तर त्या विषयामध्ये एक एक आपण चॅप्टरचा अभ्यास करत करत पुढं काय करणार आहोत, त्याच्यावरती लाग असणारे छोटे छोटे प्रश्न, ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न, कारण का आपल्याला पॅरलली थोडंसं वर्कआउट करायला पाहिजे. पूर्वपरीक्षेची पण तयारी याच्यातूनच तयार करायला पाहिजे, कारण का पूर्वपरीक्षा जर पास झालो तरच आपण मुख्य परीक्षेसाठी काय असणार आहोत, एलिजिबल असणार आहोत. म्हणून त्याच्याकडे पण थोडंसं लक्ष ठेवत ठेवत आपण काय करणार आहोत तर पुढं पुढं सरकणार आहोत.
याच्यामधून गट ब ग गट ब आणि गट क यांच्यामध्ये सुद्धा काय आपल्याला बघायला मिळतं याचा पण मी थोडासा ओव्हरव्ह्यू, मेन आपला फोकस तर G S one G S two कडेच राहील, परंतु याच्यामधून आपण गट ब गट क मध्ये लागणारे काही प्रश्न कशा पद्धतीने इझिली सोडवू शकतो हे पण मी तुम्हाला काय करण्याचा प्रयत्न करेन, प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला काही शंका असतील तर या नंबरवरती नव्याण्णव सत्तर नव्वद सोळा चोवीस या नंबरवरती, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला मदत करण्यासाठी तयार असेल. तर याच्यामधून तुम्हाला जे काही समजलेलं आहे किंवा तुमच्या काही शंका असतील त्या निरसन झाल्या असतील असं मी मानतो. आणि हा सेशन जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.